तर नमस्कार बघा सगळ्यांना. गणेश शिंदे बघा घरच्या घरी इस्त्री करायला लागले ते.
का
नाहीतर का म्हणजे नाहीतर ही बॅग भरते तर आणि गावाला निघालं म्हणून कसं जाते ते माणसं, तसं कपडे घेते तर आणि इस्त्री करायला जाते. तर काय झालं, पैसे संपलं काय तुमच्यापासलं?
कशामुळं कशामुळं पैसे काय नाही, जरा करावं म्हणलं हात साफ करून घ्यावं तेवढा, जरा सवय मोडली होती ना.
मम्मी मधमाशी.
पैसे तर मग संपले, तर पैसे संपलं म्हणून कोण घरच्या घरी इस्त्री करायला लागलो ग.
मग काय तर
पैसेच नाही तर काय करावं आता? हा
पैसे नाही तर पैसे नाही तर सगळी लोक म्हणा लागली तुम्हाला काय
काय ग?
बा म्हणत होते का नव्हती सगळे असे पैसे संपलं नाही म्हणत होती काय लय ही झाल्याने वाया झाल्याने करू नका, एक दिवशी सगळं तुमच्यापासलं संपल.
पैसे संपलं, पैसे संपणार म्हटलं,
तशीच काय तर गत झालेली दिसते.
संपलंच काय आता, नाही हो पैसे तरी करा सुद्धा पैसे नाही जाऊ
नाहीतर गडी बॅग भरायचा आणि इस्त्रीला टाकून यायचा.
म्हणल्याप्रमाणे संपलं पैसे, करतो इस्त्री.
तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं होय.
मग काय तर
सगळ्यांनी कोणी कोणी बोट लावलं आमच्या पैशाला, त्यांनी त्यांच्यामुळं झालं बघा सगळं.
बँकेत जाऊन बोट लावलं
बो तसं बोट नाही वा, म्हणजे नाट नाट बोट नाही नाट.
मग कसं? हा
आता तर आला का नाही शब्द?
आला आला, जाऊ दे, ताण घ्यायचा नाही.
अहो लय ताण म्हणजे आता ताण येणारच किंवा एवढं आपलं पत्र्याचं घर होतं, पत्र्याच्या घरातनं आपण प्लेटाच्या घरात आलो, प्लेटाच्या घरातनं आता विटाच्या घरात आलो, बांधकामाच्या. <coughs> ते काय माणसाच्या डोळ्यात खपाय लागलं व.
माझा मग काय तर
आणि मग काय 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 कमेंट करत सुटली सगळी.
जाऊ दे, काय करायचं तुम्ही
आणि मग त्यांच्यामुळं आपण जिरलाव
लाव घरी घरी इस्त्री करायची बारी झाली आहे.
म्हणून म्हणून जिरलाव. मग काय तर असं द्या आता काय करायच तरी.
करतो इस्त्री.
बिचारा नवरा घरीच इस्त्री करायला लागला बघा तुमच्या सगळ्यांच्या म्हणण्यामुळं.
आपला अभ्यास झाला?
शिवानी शिवानी सगळं पैसा अडका आपल्यातला संपलाय, तुला काय कळतंय का नाही? इथं डोसं खात बसली. आ पैसा नाही तर डोसं खाते का?
तूच दिलं होता की करून.
पैशाच्या आणि डोशाचं काय आहे का?
मग
हा आपल्या घराला नजर लागली ग.
मग काय तर कोणाची लागली काय माहिती.
मग काय काय माहिती,
आपल्या घरावर न कोणी लिंबू बिंबू उतरून फेकलं का कोणी?
मग ते काय तर बांधावं लागतंय आता. हा
कोणाची नजर लागली काय माहिती.
काय माहिती.
आणि आता ही काय गोष्टी आपण म्हणलेल्या सगळ्यांना खोटं वाटणार बरं का, ही व्हिडिओसाठी करते ती म्हणणार, म्हणते ती म्हणणार.
हम्म.
पण आता जे आम्ही जी परिस्थिती आहे ती सांगायला लागलो बघा. आता तुम्हाला काय खरं म्हणा बघा, हे आमचं बघा आता हे थोड्या वेळानं आम्ही मागाला पण जाणार आहोत.
अरे.
<laughs> जाऊ की पातीला घेऊन. हो बघा दात पण तुटले ती, आता दात पण मागून आणतो. तू येणार का माग लागाला?
कुठे?
ओ द्यावं काकू द्यावं, थोडं आमच्यातलं संपले व तुमच्यातलं थोडं द्यावं. गवसा मारू नका तसं, मम्माला मारून ही. बघा आम्हाला चांगलं चांगलं आशीर्वाद आशीर्वाद द्या, लेकरं बाळांचं चांगलं होऊ द्या. आमचं काय नाही झालं तरी चालतंय, होय. आमचं काय हाय असं राहिलं तरी चालतंय, पण लेकरा बाळांचं आमच्या चांगलं होऊ द्या असा आशीर्वाद द्या. वाईट वाईट कमेंट करू नका, वाईट वाईट आशीर्वाद पण देऊ नका. लेकरा बाळांसाठी चांगलं काहीतरी बोला, होय. चला घ्या, राम राम.